रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला तुम्ही हे जे ब्लाऊज बघतायत coat Collar blouse, या ब्लाऊजची मी तुम्हाला संपूर्ण फिटिंग दाखवणार आहे फ्रंट पार्टसोबत. या आधीच्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज कटिंग तसंच स्टिचिंग दाखवलेलं आहे आणि कॉलर पूर्ण तयार करून दाखवलेले आहे. तो व्हिडिओ तुम्ही जर का नसेल बघितला तर नक्कीच बघा, एकदम डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला तिथं दिलेली आहे. तर आज आपण इथून पुढे बघणार आहेत. बघा आता फ्रंट पार्टला मी टक्सची मार्किंग केलेलीच होती कटिंगच्या वेळेस, तेच टक्स मी थोडे डार्क केले आणि त्यांना दुसऱ्या बाजूला प्रेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांना देखील आपण डार्क करणार आहे. तर कोट Collar blouse बनवत असताना फ्रंट पार्टची फिनिशिंग आपल्याला नंतर करावी लागते. सर्वप्रथम आपण कॉलर रेडी केलेले आहे आणि मग आता फ्रंट पार्टसाठी मी टक्स इथं घेत आहे. जर का तुम्ही हे ब्लाऊज प्रिन्सेस कटमध्ये बनवत असणार तर ते देखील तुम्ही बनवू शकता आणि प्रिन्सेस कटमध्ये बनवत असताना तुम्ही सर्वप्रथम फ्रंट पार्ट तयार केलं तरी देखील चालत असतं. पण मला हे ब्लाऊज फोर टक्समध्ये बनवायचं होतं तर मी फोर टक्सच्या ऐवजी थ्री टक्स घेतलेले आहेत, म्हणजे तीनच टक्स घेतलेले आहेत, कारण पुढे कॉलर आहे आणि कॉलरला एकदम फिनिशिंग चांगली यायला हवी म्हणून जो I hook पट्टीकडचा टक्स असतो तो मी इथं घेतलेला नाही आहे. तर थ्री टक्समध्ये देखील खूप सुंदर असा पफ क्रिएट झालेला आहे, बघू शकता. आणि ब्लाऊज आहे आपलं छत्तीस मापाचं. ठीक आहे, दोन्ही पार्ट आपले अशा पद्धतीने आपण टक्स घेतले. त्यानंतर खाली कमी जास्तपणा येतोय का ते बघायचं आणि सारखं करायचं. नंतर आपण इथं दोन इंच रुंदीला कमरपट्टी घेतलेली आहे. आता कमरपट्टी लावत असताना बघा पुढे I hook पट्टी जी आहे ती एकदम फिनिशिंगवाली बाजू आहे, तर तिथं आपल्याला ही कमरपट्टी अशी फोल्ड करून लावायची आहे, कारण तिथं फिनिशिंग आलेली आहे आपली म्हणून. आणि बघा coat Collar blouse बनवत असताना कॉलर ज्या वेळेस बनवतोय आपण पुढची तेव्हाच आपल्या I hook पट्ट्यांना दोघी पट्ट्यांना फिनिशिंग येते. तर मग आपली इथं आय पट्टी राहिलेली आहे, तर आय पट्टी आपण तयार झालेल्या ब्लाऊजला कशा पद्धतीने लावू शकतो हे देखील मी तुम्हाला सविस्तर इथं पुढे समजवणार आहे. व्हिडिओ छोटासाच आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे, तर कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण एंडिंगपर्यंत बघा की जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज फिटिंगचे सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच कळणार आहेत. बघा एकदम फिनिशिंगमध्ये मी कमरपट्टी लावून घेतली, दोन्ही कमरपट्ट्या सेम पद्धतीने लावल्या गेल्या. आता इथं आपण I hook पट्टीसाठी मोजून घेणार की आपल्याला पट्टी किती इंचाची तयार करायची आहे. बघा अशा पद्धतीने मी टेप लावून चेक करते, तर मला इथं साडेसात इंच बरोबर पट्टी तयार करायची आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने मोजू शकता. आता मला साडेसात इंच पट्टी तयार करायची आहे, तर मी इथं बघा बरोबर आठ इंचपर्यंत असं घेणार आहे. आठ ते साडेआठ इंच हा कापड घेते. हा ब्लाऊज पीसचा कापड आहे, याला आपण अस्तर लावणार आहेत. तर थोडंसं मी अस्तर इथं घेतलेलं आहे, एक ते दीड इंच रुंदीला अस्तर आपलं असणार आहे हे.
आता याला बघा मी खालच्या बाजूने तसंच एक संपूर्ण सरळ टीप टाकत म्हणजे तिन्ही बाजूने टीप टाकत आपण याला असं फोल्ड करणार आहेत आणि एक बाजू आपली याची ओपन असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला पट्टी छानपैकी पलटवून घ्यायची आहे व्यवस्थित. हवं तर तुम्ही ह्या पलटवलेल्या पट्टीवर प्रेस करू शकता, नाहीतर तुम्ही दाबटीप टाकली तरी देखील चालतंय. बघा ओपन पार्ट मी स्टिचिंग केलेला आहे आणि ह्या पट्टीला बरोबर ज्या बाजूला आपली आय पट्टी असते त्या बाजूला आपल्याला ही पट्टी वाढीव म्हणून लावायची आहे. बघा बरोबर वाढीव पट्टी आपली जशी असते त्याप्रमाणे मी ही पट्टी इथं लावून घेते. तर इथं तुम्ही धाग्याने आय बनवू शकता किंवा तयार आय येतात आपले रेडीमेड, ते देखील तुम्ही इथं आय लावू शकता. एकदम परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये आपली इथं I hook पट्टी देखील लावली गेलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजचं बॅक आणि फ्रंट हे दोन्ही पार्ट आपण इथं चेक करणार आहेत स्लीव्ज अटॅच करण्याच्या आधी. अशा पद्धतीने आपल्याला घडी घालायची आहे आणि जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे आपला तो आपण आता इथं कट करणार आहे. तर बघा ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ह्या आपल्याला संपूर्ण व्यवस्थित नीट लक्षपूर्वक करायच्या असतात, तेव्हाच आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग मिळत असते. इथं बघा कमरेच्या चौथा प्लस दोन इंच आणि जेवढं काही एक्स्ट्रा येतं आहे तेवढं आपल्याला इथं कट करायचं आहे. थोडंसंच किंचित पाव इंचच जास्त आहे आपलं, तेवढं देखील मी कट करते. परत खालचे आता चारही लेअर फिनिशिंग जे आहेत तर वरती आपल्याला सारखं करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हा आकार देऊन झाला. आता बॅक आणि फ्रंट सेपरेट करून घ्यायचं. आता फक्त आणि फक्त फ्रंट पार्ट आहे. फ्रंट पार्टचे दोन्ही आपण पार्ट घेतलेले आहेत. टक्स घेतल्यामुळे इथं बघा मुंड्याला आता परत आपण फ्रंटचा आकार देणार आहेत. आधी पण दिलेला होता आपण, पण टक्स घेतल्यामुळे थोडा कापड खालीवर झालेला असतो तर परत आकार द्यायचा. तसाच मी बॅक मुंड्याला देखील थोडासा सेप असा दिलेला आहे. आता हे ब्लाऊजचं बॉडी पार्ट संपूर्ण रेडी आहे, एकदम ओके आहे स्लीव्ज अटॅच करण्यासाठी. बघा ब्लाऊज कटिंग तसंच स्टिचिंगसुद्धा खूप महत्त्वाची असते आणि स्टिचिंगच्या वेळेस आपल्याला खूप साऱ्या गोष्टी अशा लक्षपूर्वक करायच्या असतात. आता इथं स्लीव्ज बघा सेंटरपासून असं ठेवून बघायची असते. जो आपला आर्म होलचा शेप आहे तो पुढे यायला हवा. अशा पद्धतीने पूर्ण बाही आपल्याला बरोबर येते का असं चेक करायचं आहे.
तर हे बघा, आता आपण संपूर्ण स्लीव्ज लावून घेणार आणि आपण ब्लाऊज बनवतो त्यावेळेस आपल्याला स्लीव्ज अटॅच करत असताना डबल टिप आपल्याला स्लीव्जवरची टाकायची असते किंवा आपण ब्लाऊजचं कुठलं जरी पार्ट जॉईंट करत असतो तेव्हा आपल्याला डबल टिप टाकणं खूप गरजेचं आहे. तर बघा, मी डबल टिप टाकून घेतली. त्यानंतर मी आता शिद्यावरून फिटिंग करणार आहे, कारण मला अल्टरच्या फिनिशिंगने ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची आहे, म्हणून मी दोन इंच शिलाई मार्जिनमध्ये जास्तीचा घेत असते. तर आता शिद्या बाजूवरून अगदी काठावरून मी टिप टाकत आहे. अगदी काठावरून टिप टाकल्यानंतर जो काही एक्स्ट्रा कापड आहे तो आपण कट करणार आणि पलटवत म्हणजेच आता उलट बाजूवर आली तिथं आपण दोन्ही बाजूला सेम पद्धतीने एक एक टिप टाकून घेणार. बघा, अशा पद्धतीने मी ब्लाऊजची फिटिंग करत असते. आता वाढीव पट्टी सोडत आपल्याला कमरेचे माप किती आहे तिथं मार्किंग करायचे आहे. तर बघा, इथं एकोणतीसचं कंबर आहे, त्या त्यापुढे किती इंच आपलं जास्तीचं येतं आहे तर ते मोजत आपण तिथं बरोबर टेप एक वेळा फोल्ड केला, अजून एक वेळा फोल्ड केला आणि मग जेवढा काही आपला टेप येतोय तेवढा आपण इथं मार्किंग करतोय. म्हणजेच माझे पावणे दोन इंच मार्जिन दोन्ही बाजूला आलेले आहे. इथं आपल्याला बरोबर असं मुंड्यामध्ये व्यवस्थित क्रॉस करत छातीचे चौथा मोजायचा आहे आणि खाली दंडघेरच्या निम्मे असं मोजायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सरळ अशी मार्किंग करणार आणि एकदम सरळच आपल्या फिटिंगच्या टीप येणार आहेत. तर बघा, ज्या मैत्रिणींच्या टीप सरळ येत नाही, फिटिंगच्या टीप जर सरळ येत नसतील तुमच्या, तर तुम्ही अशा ह्या सर्व टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमची फिटिंग देखील एकदम सरळ तुम्हाला चांगल्या प्रकारे जमणार आहे. तर मी नेहमी कस्टमरच्या ब्लाऊज शिवत असताना साईड फिटिंगला बरोबर तीन ते चार टीप टाकत असते, कारण कस्टमर आपल्याला तेवढ्या टीप टाकायलाच सांगतात. म्हणजे कमी जास्त जर त्यांना करायचं असेल तर ते एक एक दोन दोन टीप देखील पुढे भविष्यात काढू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने एकदम परफेक्ट अशी फिटिंग मी इथं केलेली आहे. तर मैत्रिणींनो, ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग तसंच स्टिचिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत दोन पार्टमध्ये शेअर केलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझ्या पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा हा ब्लाऊज फिटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान असे व्हिडिओ.